यंदा गुढीपाडव्याचं करूया स्वागत जोरात, आणूया नवीन ह्युंदाई कार घरात.
सोनेरी पावलांनी करूया शुभ मुहूर्ताची सुरुवात. खरेदी करा ह्युंदाई सँट्रो आणि ह्युंदाई ग्रँड I ten आणि मिळवा सुनिश्चित तीन ग्रॅम गोल्ड कॉइन. सोबतच सँट्रोवर एकतीस हजार पर्यंतचे व ग्रँड I ten वर पंच्याण्णव हजार पर्यंतचे स्पेशल बेनिफिट्स. त्वरा करा, आजच जवळील ह्युंदाई शोरूमला भेट द्या. अति लागू.
Hyundai.
हिम्मत असेल तर काँग्रेस आमदारकीचा राजीनामा द्यावा, मग मैदानात उतरावे असं थेट आव्हान पालकमंत्री दीपक केसरकर यांनी आमदार नितेश राणे यांना दिलं आहे. सावंतवाडी तालुक्यात तळवडे येथे बुधवारी रात्री युतीची प्रचार सभा झाली, त्यावेळी केसरकर बोलत होते.
चायनीज हवंय, चिकन खायचंय, चमचमीत मासे सुद्धा खायचेत, मग आता चिंता कसली? घर बसल्या द्या ऑर्डर, ती पण कुडाळमधल्या कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये. चला तर मग ऑर्डर नोंदवा menu card dot O R G या वेबसाईटवर. गुढीपाडव्यापासून शुभारंभ. बुधवारी रात्री तळवडे इथल्या मालवणकर बिल्डिंगच्या जवळ शिवसेना भाजप रिपाई युतीची प्रचार सभा झाली. या सभेला मतदारांचा चांगला प्रतिसाद लाभला. यावेळी राजन तेली यांनी युतीचे उमेदवार विनायक राऊत यांना निवडून देण्याचं आवाहन केलं.
दृष्टिकोनातून निवडणं महत्वाचे आहे आणि वरच्या सगळ्या लोकांनी अशा प्रकारचे निर्देश दिले आहेत, त्याचं पालन आपल्या सगळ्यांना करावं लागेल. आमचा वाद, आमचं भांडण एकाच गोष्टीवर होतं की या ठिकाणचा रोजगार निर्मिती व्हायला पाहिजे. फार मोठ्या संख्येने तरुण अगदी कॉलेजमध्ये शिक्षण घेऊन बाहेर पडतात, पण तरुण तरुणी बाहेर पडल्यानंतर त्यांच्या दोन हाताला काम आहे का? मग सारखा प्रकल्प असेल, नानासारखा प्रकल्प असेल, मग त्यात वादाचा विषय आमचा दोन पार्टीमध्ये असू शकतो, पण शेवटी या ठिकाणी वेगवेगळे व्यवसाय, वेगवेगळे उद्योग निर्माण व्हायला पाहिजे. आणि हेच खरं थोडीशी कळ आमच्या जिल्हाध्यक्षांनी मग राजीनामा दिला, अनेक प्रकार त्या ठिकाणी घडले, परंतु वरच्या लोकांनी समजून सांगितलं की राज्य आणि केंद्रात सरकार आल्यानंतर इथे जे काही उद्योग व्यवसाय यायचे आहेत ते कुठल्याही परिस्थितीत आम्ही कोकणात केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा शब्द वरच्या दोन्ही नेत्यांनी दिल्यानंतर आमच्या सगळ्यातले मतभेद या ठिकाणी विसरून आम्ही सगळे लोक एक दिलाने एक विचाराने आम्ही कामाला सुरू झालेलो आहे. एक अपवाद थोडा दोडामार्गचा होता, तो पण प्रश्न आज या दोन्ही नेत्यांनी मिटवलेला आहे. उद्यापासून दोडामार्गची पण टीम या सगळ्या प्रवाहात सामील होऊन खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करेल.
सिंधुदुर्ग जिल्हा सुजलाम सुफलाम आणि शांततामय करायचा असेल तर शिवसेना भाजप युतीला सहकार्य करा, विनायक राऊत यांना मतदान करा आणि जिल्ह्याचा विकास साधा असं आवाहन पालकमंत्री दीपक केसरकर यांनी यावेळी केलं. हिंमत असेल तर काँग्रेसच्या आमदारकीचा राजीनामा देऊन थेट मैदानात उतरावं असं आव्हान केसरकर यांनी आमदार नितेश राणे यांना दिलं.
तिथं दिवस रात्र राडे व्हायचे, कोण पर्यटक आमच्याकडे यायला तयार नव्हते. गेल्या पाच वर्षामध्ये हा जिल्हा शांत होता म्हणून पर्यटकांची संख्या दुप्पट वाढलेली आहे. आणि आपल्या जिल्ह्याचं पर कॅपिटा जे इन्कम आहे याच्यापैकी पन्नास टक्के सर्व्हिस इंडस्ट्रीमधून येतं, म्हणजे पन्नास टक्के पर्यटनामधून येतं. मग ते जे वाढलेलं इन्कम आहे कशामुळे आलं?
त्यांच्या त्यागामुळे आलं. आम्हाला एक मनुष्याचं करायला लागलं, काही इलाज नव्हता त्याला, कारण ते काम कोणी केलं, मी नाही केलं, तुम्ही सगळ्यांनी केलं. मी फक्त तुम्हाला एकच सांगितलेलं होतं की ज्या ज्या वेळेला दुष्ट प्रवृत्ती जगामध्ये निर्माण होतात त्या त्या वेळेला देव जन्म घेत असतो, त्या दुष्ट प्रवृत्तींचा नाश करत असतो आणि पृथ्वीवर पुन्हा एकदा समृद्धी आणत असतो. अरे तुझ्या मतदारसंघामध्ये जे जे काय कामं चालू आहेत शंभर टक्के पैसे मी दिलेले आहेत. लाज नाही वाटत माझ्या मतदारसंघात यायला? मी कधी दुजाभाव केलेला आहे का? एक आमदार आहे ना, आम्हाला हे शिकवलेलं आहे, आमच्या सावंतवाडीच्या संस्कृतीने हे शिकवलेलं आहे की प्रत्येकाला न्याय दिला पाहिजे. तुमचं जे असेल त्याला सुद्धा दिलं पाहिजे. विरोधकांच्या याद्या उशिरा आल्या तर त्याच्यासाठी मी स्पेशल याद्या काढलेल्या आहेत. अनेक लोकांनी माझ्यावर टीका केली, परंतु आमचं जे एक ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची संस्कृती आम्ही कधी सोडलेली नाही. काँग्रेसच्या जीवावर निवडून आला ना, अगोदर राजीनामा दे काँग्रेसचा, भले तिथं विधानसभेच्या अध्यक्षांकडे देऊ नको, तुमच्या चव्हाण साहेबांकडे दे ना, अशोक चव्हाण साहेबांकडे, स्वीकारायचं की नाही ते बघतील आणि नंतर आपल्या भावाचा प्रचार कर. आणि म्हणून मला एवढंच सांगायचं आहे, थोडी जरी नीतिमत्ता, थोडी जरी लाज शिल्लक असेल ना, अजून चौदा दिवस आहे, द्या राजीनामे आणि समोर या आणि मग बघूया काय लढाई होते ते. आणि तुम्ही विंचवाची गोष्ट सांगितली ना, शंभर टक्के बरोबर आहे. एक गेला तो छोटा, त्याची गाडी अडवली, मागच्या वेळेला ती गाडी अडवली होती गोव्याच्या पोलिसांनी, तिथली चौकी फोडली. त्याला माहिती नाही की आता आचारसंहिता चालू आहे आणि महाराष्ट्राचे पोलीस कर्तव्यदक्ष आहेत, म्हणजे तेवढं तरी मला क्रेडिट आहे. ताबडतोब त्या कर्तव्यदक्ष पोलिसांनी गाडी अडवली. काय केलं या माणसाने? आजची गोष्ट आहे, उद्याच्या पेपरला येईल. अर्वाच्य भाषेत शिव्या दिल्या. अर्वाच्य भाषेत शिव्या दिल्यानंतर पोलीस ऐकणार का? सोळा लोकांवर आचारसंहिता भंगाच्या आत्ता गुन्हे दाखल झालेले आहेत. अरे निवडून नाही आला, नुकतीच दाढी काढली ना, काय दाढी कशाला वाढवली होती, यांचा पराभव करणार म्हणून, बरोबर? दाढी आत्ताच काढली आहे आणि असे जर प्रकार केले तर पुन्हा दाढी वाढवायला लागणार, ह्याच्यात काही शंका असण्याचं कारण नाही.
यावेळी खासदार विनायक राऊत यांनी सुद्धा विरोधकांवर जोरदार टीका केली. जिल्ह्यातल्या सर्वसामान्य नागरिकांच्या विकासासाठी मी काम करतो, टक्केवारीवर काम करत नाही, असं खासदार विनायक राऊत यांनी सांगितलं.
हृदय जे मिळालं त्या हृदयामध्ये सुद्धा विचाराची साठवण करायला पाहिजे, सुविचाराची साठवण करायला पाहिजे. अविचार हा क्षणात नष्ट करणारा असतो, पण सुविचार हा कायमस्वरूपी चालवणारा असतो. आणि ते चालवणारी शक्ती सुदैवाने आपल्या कोकण भूमीमध्ये आहे. मग ते ग्रामदैवत असेल, कुलदैवत असेल आणि ह्या दैवतांचीही रयत असेल. आणि म्हणून बॅरिस्टर नाथ पै यांच्या पावन स्पर्शाने पवित्र झालेली ही आपली सिंधुभूमी, त्यानंतर प्राध्यापक मधु दंडवते असो, त्यांनी तर जगातला आश्चर्य कोकण रेल्वेच्या माध्यमातून या ठिकाणी आणून सोडलं की ज्या कोकण रेल्वेचा वापर खासदार म्हणून विनायक राऊत यांनी जेवढा केला असेल तेवढा मला वाटत नाही इतर कोणी केला असेल. ते गार्ड, तो मोटरमन आणि विनायक राऊत आणि ते अटेंडंट, यांचं एक मस्त कुटुंब जमलं होतं. दिल्लीतून मुंबई आंघोळ करायची, मुंबईतून दादर रेल्वेत बसायची, कधी चिपळूणला, कधी रत्नागिरी, कधी कणकवली आणि कधी ओरोस. चालले आपलं मस्तपैकी कार्यक्रम. अनेक जण रेल्वे रेल्वेच्या बोगीत भेटायचे. स्वतंत्र भारताच्या इतिहासामध्ये डेथ ट्रॅप म्हणून ज्याचा उल्लेख केला जायचो, मृत्यूचा सापळा, असा तो मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग. आणि अनेक वेळा मी पाहिले हो, ते आमच्या कट्ट्याचं एक गणेश विसर्जन केलं, सात दिवसाचे गणपती पोचवले, गाडीत बसले आणि निघाले मुंबईला. ओसरगावमध्ये गेले कणकवलीच्या अलीकडे आणि पूर्ण कुटुंबाच्या कुटुंब खाली गेलं, मोठ्या त्या ट्रेलर खाली गेलं, काही शिल्लक राहिलं नाही. एक दोन नव्हे अशी किती कुटुंब गेली. मग सत्तर वर्षामध्ये ज्याने उपभोगलं, दुर्दैवाने त्यावेळेला नाही झालं. मग माझं कर्तव्य, आणि म्हणून गडकरी साहेबांना सांगितलं की साहेब काही करावं पण या मृत्यूचा सापळा हा जो शब्द मराठी भाषेमध्ये या ठिकाणी निर्माण केला आणि देशाच्या इतिहासामध्ये जो आलाय तो पुसून टाकण्यासाठी दया करा, कृपा करा, चार हजार कोटी द्या, जास्त नको. आणि गडकरी साहेब म्हणाले, विनायक मागायचं तर असं माग, पुढची पंचवीस वर्ष त्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या पुण्याईवर तू खासदार होशील. हे गडकरी साहेबांनी दिलेला तो आशीर्वाद. आणि त्यांनी एक दोन चार हजार कोटी नव्हे तर बारा हजार कोटी रुपये या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाला दिले. पूर्वीच्या सरकारने जमिनी हडप करायच्या, दोनशे रुपये पाचशे रुपये. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गासाठी जी जमीन घेतली, कमीत कमी गाव खात्यामध्ये असलेल्या जमिनीला एका एकराला एक कोटी साठ लाख रुपये आणि जास्तीत जास्त चिपळूण सारख्या बाजारपेठेला पाच कोटी रुपये एकर. एवढा मोबदला कमिशन नाही, दलाली नाही, कुठलीही एजंटगिरी नाही. मला कळलं माझ्या मतदारसंघातल्या लोकांना एवढं हजारो कोटी मिळतात, त्यावेळेला त्यांना अधिक सोयीस्करपणे त्यांच्या खात्यामध्ये हा पैसा गेला पाहिजे. म्हणून हा एकमेव खासदार की दिल्लीला जाऊन त्या प्रेसमध्ये सुद्धा रात्री दोन वाजेपर्यंत बसून राहिलो आणि सर्वांचं रेकॉर्ड तयार करून घेतलं.
तळवडे मतदारसंघ आयोजित या सभेला व्यासपीठावर पालकमंत्री दीपक केसरकर, विनायक राऊत, भाजपचे राजन तेली, संदेश पारकर, लक्ष्मण भडले, रुपेश राऊळ, शैलेश परब, राजू नाईक, विक्रांत सावंत, जान्हवी सावंत, बाळू साळगावकर तसंच विभाग प्रमुख विनोद काजरेकर, उपविभाग प्रमुख प्रशांत बुगडे, तळवडे, नेमळे, मळगाव, निरवडे गावातले शाखा प्रमुख, भाजप शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रामचंद्र कुडाळकर, Kokan Now, Sawantwadi.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा, ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण now dot कॉमवर.